10-12 घरांची वस्ती आहे. गणेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचे. तुम्ही वेळात वेळ काढून काकांच्या लाईव्हवर आला आणि आमचे संदेश सिन्हा बऱ्याच दिवसांनी लाईव्हवर आले, त्यांचे पण खूप खूप मनापासून स्वागत आहे. भगवान सिंग आलते, जय मराठा म्हणाले ते. जय मराठा, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ. स्वागत आहे तुमचे लाडके काका Marathi One Man Show चॅनलमध्ये. चला मित्र, माझा चहा पिऊन झाल्यानंतर मी तुम्हाला मस्तपैकी गावात आपल्या शेतामध्ये नेणार आहे. हो, मक्याचं शेत. ही काळी आई धनधान्य देई. हो मित्र, आमची माती आमची माणसे. हो, गावाकडे आमचा शेतकरी दादा दिवसभर रात्रभर शेतामध्ये काम करत असतो. आता तुम्ही म्हणा रात्री काय काम असतं शेतामध्ये, तर रात्रीमध्ये इकडे गावाकडे लाईट दिवसा असते, दिवसा नसते, रात्री येते. जेव्हा रात्री लाईट आल्यानंतर शेतामध्ये मोटर चालू करून पाणी द्यायचं असतं, त्यामुळं ते धारा म्हणतात त्याला. त्यामुळं आमचे शेतकरी दादा रात्री 12-1 वाजता शेतात जातात आणि शेतामध्ये पाणी, उसाला पाणी, बाजरीला पाणी, मक्याला पाणी द्यायचं असतं. आणि इकडे गावाकडे इतकं शांत वातावरण आहे मित्र. हेच लाईव्ह मी उद्या परवा पुण्यामध्ये गेल्यानंतर घेणार आहे, तेव्हा तुम्हाला सकाळी 6 वाजता सगळी गाड्यांची वर्दळ दिसेल. तसे गावाकडे इतकं शांत सुंदर वातावरण असतं, त्यामुळे मी इकडं प्रेमात पडले गावाच्या. <laughs> चला मित्र, चहा झाला का तुमचा पिऊन? चला मेसेज करा. <clears throat> स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्र. बघा सूर्य वर आलेले आहेत, किती सुंदर वातावरण आहे. हो, काकांची जरा तब्येत डाऊन आहे, तरी पण काकांनी सकाळी सकाळी लाईव्ह घेतलेला आहे. आणि मित्र, लाईव्ह घ्यायलाच पाहिजे. आपल्या आपल्या व्ह्युअर्सशी, आपल्या सबस्क्रायबर्सशी जर टचमध्ये राहायचं असेल तर कामापुरतं मामा नसावा मित्र. हो, बरेचसे जे कामापुरतं मामा असतात, तसं नाही. आपला चॅनल सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांबद्दल आपुलकी आहे, सगळ्यांबद्दल प्रेम आहे, सगळ्यांबद्दल चांगली भावना आहे. अशीच चांगली भावना, चांगलं प्रेम, चांगला दृष्टिकोन असावा माणसाने. माणसाचं मन नेहमी साफ असावं. आणि म्हणतात ना, जो बोलका माणूस असतो तो मनाने साफ असतो. जे लाईव्हवर कमी बोलतात <laughs> ते कपटी असतात असं म्हणतात. तसं आपला चॅनल कपटी नाही आहे. आपला चॅनल फ्री माइंडेड आहे, एकदम ओपन माइंडेड आहे, वन मॅन चॅनल आहे मित्र. बघा मित्र, पक्ष्यांचा मोराचा आवाज येत आहे, म्याव म्याव.
आमच्या बऱ्याच ताई दादा आहे माझ्या लाईव्हवर येत असतात, पण मेसेज करत नाहीत. ते म्हणतात, काका आम्ही तुमच्या लाईव्हवर येतो, तुमचं लाईव्ह बघत असतो, तुमचं कॉमेंट्री ऐकत असतो, तुमचं बोलणं छान आहे म्हणतात, पण मेसेज करत नाहीत आमच्या ताई. ताई ताई दादा कोण असतील आमच्या लाईव्हवर, त्यांनी काकांना हाय हॅलो गुड मॉर्निंग तर म्हणा. <laughs> हो, ज्योति से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, ज्योति से ज्योत जगा के चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. हो मित्रो, दिल्याने वाढते. Give to the world the best to have and best will come back to you. हो मित्रो, तुमच्या चांगलेपणा आहे तर दुसऱ्यांना द्या, तुमच्या चांगलेपणा येईल. सकाळी सकाळी असा लाईव्ह ऐकायला आणि बघायला छान वाटतं मित्र. म्हणून आपल्या लाईव्हवर बरेच जण सकाळी सकाळी काकांना हाय हॅलो करायला येत असतात. आणि मी इकडे गावाकडे आल्यानंतर असा हे दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद करत असतो. बघा मित्र, किती छान दृश्य आहे. अजून आपण पुढे जाणार आहोत, चहा पित आहोत. हो मित्र, आपला चहा पित आहे. दिसला का चहा? संपलेला आहे, थोडाच राहिला चहा. <laughs> काकांना सकाळी सकाळी चहा लागतो मित्र. चला, आपला चहा पिऊन झालेला आहे. चला आता आपण फेरफटका मारूया. कोणते गाव आहे? गाव सांगितले तुम्हाला, तालुका बारामती, जिल्हा पुणे, राज्य महाराष्ट्र, देश भारत, एशिया. संदेश दादा, खूप खूप धन्यवाद.